आज कराड बस स्थानकाला 5 नवीन बसेस देऊन कराडची अनेक दिवसापासूनची जी मागणी होती ती मागणी पूर्ण करण्याचं काम आज राज्य सरकारच्या परिवहन विभागाच्या माध्यमातून झालेलं आहे. मी मागच्या आठवड्यात राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांना भेटलो. मी त्यांना विनंती केली की आदरणीय साहेब, कराडला खूप मोठ्या प्रमाणावर पॅसेंजरचं ट्रॅफिक आहे आणि कराड तालुका हा खूप मोठा तालुका आहे लोकसंख्येच्या, रस्त्याच्या विस्ताराच्या दृष्टिकोनाने आणि उद्योग आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनाने देखील. माझे सहकारी आमदार आदरणीय मनोज दादा असतील, मी असीन, आम्ही दोघांनीही विनंती केली. विनंती केल्याप्रमाणे राज्य सरकारने त्याच्यावर त्वरित निर्णय घेतला. मी आदरणीय मंत्री प्रतापजी सरनाईक साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी तत्परतेने खाली आदेश केले आणि तोंडी देखील सूचना दिल्या की मला लवकरात लवकर कराड बस स्थानकाला 5 गाड्या द्यायच्या आहेत. आणि मी त्यांना अजून अशी देखील विनंती केली की अजून 5 गाड्या आम्हाला लागणार आहेत, ह्या 5 आत्ता द्या आणि पुढच्या 5 लवकरात लवकर आपण आम्हाला द्याव्यात. त्याचबरोबर पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मोडवर अजून एक बस स्थानक हे आपल्याला कराड परिसरामध्ये कसं करता येईल याच्यासाठी आढावा बैठक ही आदरणीय मंत्री महोदय आणि आम्ही आमदार मंडळी आमची लावणार आहेत. लवकरच त्याची तारीख ठरेल आणि ती तारीख ठरत असताना सगळ्या तालुक्याच्या प्रशासनाला देखील मी विचारणार आहे की बाबा आपल्याला नेमकं बसस्थानक अतिरिक्त जे लागणार आहे ते कुठं पाहिजे आणि अजून एक बसस्थानक आपल्याला कराड परिसरामध्ये कुठं करता येईल जेणेकरून प्रवाशांची सोय होईल. आणि या तालुक्यामध्ये समजा तालुक्याच्या उत्तर बाजूला जाणारे प्रवासी असतील, तालुक्याच्या दक्षिण बाजूला जाणारे प्रवासी असतील, या प्रवाशांच्या दृष्टिकोनाने प्रवाशांच्या वाहतुकीचा लोड पाहून आपल्याला कुठं बस स्थानक केल्यानंतर या दोन्ही प्रवाशांची सोय होईल अशा पद्धतीनं विचार विनिमय केल्यानंतर सरकारला आपण विनंती करूया आणि त्याच ठिकाणी आपण पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मोडवर दुसरं बस स्थानक कसं करता येईल, त्याचबरोबर आपल्या ह्या बस स्थानकाच्या ज्या व्यवस्था आणखीन करणं गरजेचं आहे, मग ड्रायव्हर लोकांच्यासाठीची जे व्यवस्था आणखीन असणं गरजेचं आहे, काही व्यवस्था आपण CSR मधनं करतोय, मागे आम्ही शब्द दिला ती व्यवस्था लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू. त्याचबरोबर इतर जे प्रवासी या बस स्थानकावर मोठ्या प्रमाणावर येतात त्या प्रवाशांसाठी देखील आणखीन काही आपल्याला व्यवस्था करणं गरजेचं आहे, त्याचा देखील आढावा घेऊन येणाऱ्या काळामध्ये कराड बस स्थानक हायटेक करण्यासाठी जे काही करायला लागेल ते राज्य सरकारच्या पातळीवर करून आम्ही निश्चित स्वरूपी कराड बस स्थानकाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम करू. ठीक.
मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.